नमस्कार, Ruchkar Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला वाटलं असेल निवेदिता सराफ रुचकर मेजवानीत काय करताय, पण काय दोन शब्द आहेत ना महत्वाचे, रुचकर आणि मेजवानी. जिकडे कुठे स्वयंपाकाचा, छान स्वयंपाकाचा, सुंदर जेवणाचा आस्वाद घेण्याचा प्रश्न येईल ना, असा प्रसंग असेल तिथे मी नक्की हजर असेल. आज तुमच्यासाठी मी एक मस्त मस्त जे मी माझ्या आईकडनं शिकले अशी एक माझी आवडती डिश शेअर करणार आहे, ते म्हणजे वालाचं बिरडं.
ढाणटाडाण. मला वाटतं ह्याची गरज तुला पडणार
नाही म्हणजे thank you so much, तू हे घेऊन आलायस माझ्यासाठी.
हा
खरं तर गरज नाहीये.
का?
अरे बघ ना, सगळं कापून चिरून घेतलंय मी.
अरे
अरे पण मला मदतीचा हात लागेल, मग मदत करशील ना मला?
अरे नक्की, जरूर.
<laughs> तर बघा, मी एकटीच नाहीये, माझ्यासोबत bin lagnachi goshta मधले माझे को स्टार आहेत, जे माझे आवडते को स्टार आहेत, डॉक्टर गिरीश ओक.
नमस्कार. पण मला एक सांग, तू करतेस काय हे?
अरे माझ्या आईची स्पेशालिटी वालाचं बिरडं.
ओ हो हो,
चला मग आपण आता पहिल्यांदा वाटण करायला घेऊया.
येस,
सो आपण दोन टेबलस्पून धणे घेऊया, जितके धणे एक्झॅक्टली तेवढेच जिरे, आणि दोन टेबलस्पून जिरे. तर आता काय आहे, युजली आलं लसूण धणे जिरे कांद्याचं वाटण तर सगळेजण पटकन तसं स्ट्रेट वाटण करतात ना.
बरोबर.
तर आमची आई म्हणजे अतिशय चवीच्या बाबतीत आणि गोष्टींच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर होती. तर तिचं असं म्हणायचं असं नाही की ते धणे असे ठेवलेले असतात, त्याला एक वैस वास येतो. That was also तिचा तो टिपिकल शब्द होता, वैस वास येतो.
हम्म.
सो त्यासाठी पहिल्यांदा हे थोडेसे आपण रोस्ट करून घेऊया, जेणेकरून त्याला त्याचा एक असा हा अरोमा येईल.
गरम करून घ्यायचं, निघून जात. हम्म. काही विशेष मंत्रबिंत्र टाकत नाहीस ना त्याच्यात?
<laughs> ऍक्च्युली आई काय म्हणायची, सग तुम्ही सगळा पदार्थ केलात ना की त्याच्यामध्ये थोडासा आत्मा टाकायचा.
हम्म. हा, मी त्यासाठीच विचारलं, कारण ते असतं.
<laughs> तो टाकला की मग तुमचा पदार्थ सुंदर होतो आणि समोरच्याला फारच समाधान देऊन जातो.
Correct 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 correct.
आता हे झाले ते रोस्ट, त्याला छान असा वास येतो आणि थोडंसं एक आता आपण ना ते ह्या मिक्सरमध्येच काढूया.
Okay, आता काय टाकायचं त्यात?
आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्याच्यात ऍड करायच्या आधी आपण पहिल्यांदा हे ह्याची एक थोडीशी पावडर करून घेऊया.
ओके.
हे बघ आता मस्त झालं ना, छान खमंग वास येतोय बघ त्याला.
हम्म. वा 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 वा.
आता ह्याच्यामध्ये आपण घालूया कांदा.
कांदा.
तर कांदा एक आपण दोन घेतले होते ना, एक कांदा फोडणीला आणि एक कांदा वाटणाला.
हम्म. हम्म. ओके.
सो हा एक वाटणाला कांदा घेतलाय.
हम्म.
आलं तुकडे घेतले तर त्याचं नीट वाटण होत नाही म्हणून आपण किसून घेतलाय. आता बारा पाकळ्या लसणाच्या. सो आलं लसूण धणे कांदा हे आता आपण परत बारीक वाटून घेऊया.
हम्म.
त्याला पण एक आईचा शब्द आहे, गंध गोळीसारखं वाटण.
हो.
<laughs> मस्त ना, गंध गोळीसारखं झालंय की नाही?
<laughs> बघू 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 बघू. हा, मस्त वास येतोय. बरं, यावरून एक गंमत तुला दाखवायची मला किंवा विचारायची तुला. माझी झाली आहे काय पंचायत, मी हे वेगवेगळ्या गावी जातो ना नाटकासाठी वगैरे, तिकडनं मी हे मसाले आणले.
हम्म. हम्म. हम्म.
बरं आणले आणि नंतर ते काढले डब्यांमध्ये आणि त्याची लेबल गेली.
<laughs>
आता हे मला बायकोला सांगायचं आहे कुठला काय मसाला आहे तो. आता हळूच तू मला सांग ह्याच्यावरनं ओळखून, म्हणजे मग हा म्हणजे मग मला काय होईल किंवा सांगू शकेन मी.
बघूया, I hope मला ओळखता येईल. हा हा
मला आता विसरलो मी सगळं काय आहे ते.
ठीक आहे, बघूया. म्हणजे तू तर माझी परीक्षाच घेतोस एका पद्धतीने. ह्या रंगावरनं रंगावरनं आणि त्याच्या वासावरनं हे साधं लाल तिखट आहे.
तू शंभर टक्के सांगणार तू. ओके.
हा, म्हणजे नुसती लाल मिरचीचं तिखट आहे. हा, त्याच्यामध्ये काही मसाला नाही आहे.
मिरची मिरची चालेल चालेल. ओके.
तर आपण हा बघूया काय आहे. त्याच्या रंगावरनं मला हा वाटतोय गरम मसाला.
हां हां.
हम्म, गरम मसाला परफेक्ट.
बरं, मग हाताला गरम लागतो का?
<laughs> खाल्ल्यावर गरम लागतो.
हा.
हे बघूया,
आणि हा
हा गोडा मसाला आहे आणि हा हम्म हा मालवणी मसाला आहे.
गोडा गोडा मसाल्याची आमटी असते ती. ओ अरे वा. पण मला मला कोडं पडलं हे की क कसं ओळखलंस तू?
हा गोडा मसाला ना, गोडा मसाल्यामध्ये जास्त धण्याचा वास असतो थोडा, आणखीन मिरची त्याच्यामध्ये जवळजवळ निग्लिजिबल असते आणि त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं असतं गोडा मसाल्यात, त्याच्यामुळे त्या म्हणून ते गोडसर असं त्याला एक वास येतो गोडा मसाला.
बर बर. नसतोच. Okay okay. Yes yes.
आणि मालवणी मसाल्याचा तुला सांगतो, तू नुसता वास घे ह्याच्याशी. हा माल टिपिकल बघ ना, मालवणी जेवणाचा वास आहे की त्याच्यात काळ्या वाटाण्याची आमटी किंवा ते मालवणी चिकन, बरोबर तो वास आहे.
हां, correct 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 correct.
So this is Malvani masala.
तर ह्यावरनं मला एक असं आठवलं की ह्या मसाल्यांमध्ये जे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळ्या चवी आहेत. आता सहा चवींनी आपला आहार पूर्ण होतो असं म्हणतात. मधुर, आम्ल, लवण, तिक्त, कटू, कषाय असं म्हटलं जातं त्याला. आणि षड्रसात्मक आहार हा चांगला असतो. तर ह्या वेगवेगळे जे रस आहेत आपल्या ह्याच्यातले, म्हणजे जे नऊ रस म्हणतो आपण हावभावांमधले, तसं या चवी जशा सगळ्या स परिपूर्ण असतात ते परिपूर्ण आहार म्हणतो.
हम्म.
तसेच हे नऊ रस जे आहेत ते रस आपल्याला परिपूर्ण करतात. आणि ह्या आमच्या चित्रपटामध्ये हे जवळजवळ सगळे रस एकत्र आलेले आहेत बरं का. म्हणजे मग त्याच्यात शृंगार असेल, त्यात करुण असेल, त्यात हास्य असेल, त्यात रौद्र असेल, त्यात वीर असेल, ह्या सगळ्या रसांचं मिश्रण या चित्रपटात आहे. आणि ते बघायला तुम्ही तुमच्या घरातले जे सगळे रस असतात, म्हणजे आपली आई असते, बाबा असतात, मित्र असतात, सगळ्यांना घेऊन हा चित्रपट तुम्ही बघू शकता. असा हा षड्रसात्मक, असा नवरसात्मक चित्रपट हा आहे. असं म्हटलं जातं की एकविसावं शतक हे जे आहे यात एकच आजार शेवटी कायम राहणार आहे आणि तो म्हणजे एकटेपणा. याच अर्थाचं वाक्य या चित्रपटात माझं आहे की
आणि जे ट्रेलरमध्ये तुम्हाला सगळ्यांना इतकं आवडलंय, आमच्या ट्रेलरला तुम्ही इतका उत्तम प्रतिसाद दिलाय, तसाच प्रतिसाद प्लीज प्लीज थिएटरमध्ये जाऊन आमच्या सिनेमालाही द्या. आणि सगळे बॉक्स टेक आहेत. तुम्ही नेहमी म्हणता ना चित्रपट येईल तेव्हा का बघावा, तर उत्तम कथानक, उत्तम अभिनय, उत्तम दिग्दर्शन आणि ह्याच्यात एक फार वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे म्हणजे उत्तम संवाद. आपल्याला करताना पण ते जाणवत होतं नाही की संवाद अतिशय सुंदर सहज असे आहेत या सिनेमाचे. त्याचबरोबर उमेश कामत आणि प्रिया बापट ही तुमची लाडकी जोडी बारा वर्षांनी परत एकत्र एकमेकांसोबत काम करतायत. मी आणि गिरीशनी तो एक अगबाई सासूबाई नावाची आणि अगबाई सुनबाई नावाची मालिका केली तीन साडेतीन वर्ष आणि त्याच्यात लोकांना आमची केमिस्ट्री खूप आवडली, आमची पेअर खूप आवडली. आम्ही त्यानंतर पहिल्यांदाच एका प्रोजेक्टमध्ये एकत्र काम करतोय, ते म्हणजे bin lagnachi goshta. सो मी एक थोडंसं आत्मस्तुतीचा दोष पत्करून म्हणते की आम्ही उत्तम अभिनय करायचा प्रयत्न तरी केलाय.
<laughs> येस.
माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. ते सगळे बॉक्स ठीक आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की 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 जाऊन हा सिनेमा बारा सप्टेंबरला रिलीज होतोय, प्लीज चित्रपटगृहात जाऊन बघा.
आता मला वाटतं आपण परत पाककृतीकडे येऊया.
पदार्थाकडे वळूया. हां, आता आपलं वाटण झालं तर आपण आता वाल फोडणीला टाकूया. तर पहिले आपण तेल घालूया, आपण त्याच्यात हा कांदा टाकूया.
येस. हम्म.
कांद्यावरती मीठ घातलं ना तर कांदा लवकर लाल होतो आणि जरा लवकर काय म्हणूया असा तळसला जातो, म्हणून आपण त्याच्यावरतीच कांद्यावरतीच मीठ घालूया.
हम्म. <clears throat> बरोबर.
असा थोडासा त्याला गुलाबट रंग येई इतकंच फ्राय करायचं आहे. सो मला वाटतं ऑलमोस्ट होत आलाय तो, तर त्याच्यात आपण घालूया हळद आणि आपण हे दोन मिरच्यांचे तुकडे घालूया त्याच्यावरती. तर काय कडधान्य असतं ना ते खूप आधी तिखट घातलं की कधी कधी थोडंसं कडवट होतं, किंवा कडधान्याबरोबर टोमॅटो घातलं, एक एनी आंबट पदार्थ, कडधान्य शिजायला वेळ लागतो आणि असंही जरा वाल शिजायला वेळ लागतोच, त्याच्यामुळे जरा आपण नंतर घालूया ते टोमॅटो.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता आपण याच्यात घालूया वाल. हे पहा, हे कडवे वाल आहेत हां, ते जे थोडेसे मोठे आणि पांढरट असतात ते खरे पावटे असतात आणि त्याला ह्या कडव्या वालांची चवच नसते.
हम्म. ओके. हे सोलायला बसवायची आई मला.
हो <laughs> यायचंय का तुला सोलता?
हां, ते असं असं करून आम्ही मग खेळायचो त्याच्याशी असं.
<laughs>
बिरडं टिपिकल सी के पी हे आहे आणि आमच्याकडे कडव्या वालाची म्हणजे त्याला हां डाळिंबी dalimbi usal, dalimbi usal म्हणतात.
हा, सीकेपी किंवा उसळ, <laughs> डाळिंबीची उसळ, डाळिंबीची उसळ. तर माझी म्हटलं जसं माझे वडील ब्राह्मण असल्यामुळे माझी आजी काय करायची माहितीये का, dalimbi usal मे महिन्यात त्या फणसाच्या आटल्या येतात पहा, तर ते उकडून त्या फणसाच्या आटल्या, डाळिंबी आणि त्याच्यात कधीतरी फरसबी घालायची, पण आटल्या आणि डाळिंबीची उसळ.
करेक्ट. हो हो हो.
<laughs> आता आपण ह्याच्यामध्ये ना हे वाटण घालूया सगळं.
हम्म, हम्म.
आता हे व्हायला साधारणतः दहा एक मिनिटं तरी लागतील वाल शिजायला.
बर.
तर आपण बघूया आपल्या बिरड्याची काय परिस्थिती आहे, आपण किती शिजलंय ते.
हो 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 हो.
वाल, वास फार छान येतोय त्याचा. हा, शिजले.
हा,
येस. आता काय, आता आपण ह्याच्यात घालूया टोमॅटो.
टोमॅटो.
आणि आता लाल तिखट साधारणतः दोन टीस्पून म्हणूया आपण घातलंय आपण त्याच्यामध्ये तिखट. आता हे मस्त बारीक झालेलं वाटण आहे खोबऱ्याचं.
हम्म.
हे बिरडं तसं थोडंसं जाडसरच असतं हां, एकदम असं पातळ नसतं आमटीसारखं.
हम्म, हम्म.
आता त्याच्यात आपण गूळ घालूया, थोडं पाणी अजून. आता आपण त्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालूया. मला असं वाटतं सध्याच्या दिवसांमध्ये ना ती कोथिंबीर शिजली गेली पाहिजे, म्हणून मी आधीच घातली ती.
हो. एक गोष्ट राहिली आहे, सांगू तुला?
काय? हो, काय काय?
तूच मगाशी सांगितली होतीस, आत्मा.
हां, ओ येस. <laughs> थोडासा आत्मा घालूया.
हां, त्याच्याशिवाय चव लागते.
आता हे उकळलं की झालं, डन.
अच्छा.
तर मस्त आपलं वालाचं बिरडं तयार आहे. आता ते गरम गरम पोळीबरोबर खाऊया. तुम्ही सुद्धा हे करून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
आणि हो, बारा सप्टेंबरला आमचा bin lagnachi goshta हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. तो चित्रपटगृहांमध्येच जाऊन बघा, सगळ्यांबरोबर बघा, आनंद घ्या त्याचा. धन्यवाद.
धन्यवाद.